भाजप प्रवेशाची चर्चा, जयंत पाटलांची पहिली प्रतिक्रिया समोर. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा सुरू आहे. यावर आता खुद्द जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काही कुठे येणार नाही आणि जाणार नसल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. काही दिवसांपूर्वीच काँग्रेसचे नेते अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशानंतर आगे आगे देखो होता है क्या असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सूचक वक्तव्य केलं होतं. त्यानंतर जयंत पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याच्या चर्चेला सुरुवात झाली. मात्र यावर आता खुद्द जयंत पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. काही कुठे येणार नाही आणि जाणार नसल्याचं जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. त्यामुळे जयंत पाटील यांच्या भाजप प्रवेशाच्या चर्चेला पूर्णविराम मिळालेला आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.